नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी आपण लासलगाव कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे. आपण लासलगाव कांदा मार्केटमधील आज काय कांदा भाव काय भाव जातोय संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. शेतकऱ्यांशी संवाद साधूया. तर मित्रांनो, अजून तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हे माल एकवीसशे बावीसशे गेले ते आज सतरा अठराशे मार्केट गेला आज.
हा हा एकवीसशे बावीसशे नाही, मागच्या हप्त्यात गेले होते.
हा शनिवारी आणि आज हे माल सोळा सतराशे रुपये घेऊन राहिली.
हा शनिवारी. हा सोळाशे सतराशे रुपयाने एकदम क्वालिटीचा कांदा आहे.
हा हा काय कारण याला?
सोळाशे सतराशे रुपये गेलेला आहे.
याचं कारण काय बा?
एकदम क्वालिटी ना कांदा.
हा याचं कारण काय?
काय कारण तुम्हीच सांगा आता काय.
रामा काय नेमकं बीजेपी सरकार काय? एक दिवस शनिवारी शनिवारी हा माल बावीसशे तेवीसशे गेला, आज सतरा अठराशे गेला.
हा सतराशे सतराशे अठराशे गेला आजचा.
हा हा
अन्याय शेतकऱ्यावर.
अन्याय झाला, अन्याय आमच्या आता.
काय नाव आपलं?
बाजीराव अमरस कापडी.
काय ना बोलले?
कापडी कापडी वनसगाव.
कापडी, वनसगाव.
हा
दूध
नाही ते दूध दूध काय आता कांदे आमची.
<laughs>
हा सोट सोट ते अनोर शेट
एकदम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेले बोलले?
ये अहो आज सतराशे रुपये जाईल, सोळाशे रुपये जाईल आज.
हा सोळाशे रुपये.
हा एकवीस बावीसशे गेला मागचा माल.
एकोणावीसशे किंवा दोन हजार तरी गेला पाहिजे होता, बरोबर आहे का नाही?
हा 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 हा
उतरले चार पाचशे ने रेट कमी आज.
पाचशे रुपये मार्केट उतरेल.
आवक जास्ती ना आजची.
हा हा आवक भरपूर आहे ना, सात सात हारी या.
किती आवक आहे आज? आवक किती असेल? सात आली का?
हा
हो काय भाव गेला तुमचा कांदा?
अठराशे तीन तीन
अठराशे अठराशे तीन रुपये. हा का? हा हा कांदा अठराशे तीन रुपये गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो कांद्याची क्वालिटी एकदम भारी कांदा आहे. क्वालिटी बघा, अठराशे तीन रुपये. कुठून आले आपण?
तारू खेडले रंगनाथ हरिभाऊ शिंदे.
तारू खेडले. कसा आहे आजचा बाजार? कसा आहे कांदा मार्केट?
दोन दोन हजाराच्या आत.
दोन हजार आहे. चांगला आहे मालाला.
आताच आहे आता क्वालिटी.
आताच क्वालिटी का?
हा.
हा कोणाचा आहे? बघू शकता मित्रांनो, अठराशे तीन रुपये कांदा गेलेला आहे. आवक चांगल्या प्रकारे आलेली बाजारात, बघू शकता. काय भाव काय भाव गेला हो तुमचा कांदा? सतराशे सतराशे अडुसष्ट कांदा गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम साईज बघू शक बघू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. चांगला आज बाजार कुठं फुटले आज? हा दोन हजार पर्यंत, दोन हजारच्या पुढे आहे का? काय भाव गेला हो?
अठरा पंच्याहत्तर अठरा पंच्याहत्तर
हा अठरा पंच्याहत्तर गेलेला आहे. बघू शकता साईज बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. बघू शकता अठराशे पंच्याहत्तर.
दोन हजार पुढं नाही भाऊ,
दोन हजारच्या पुढं बाजार नाही आहे का?
आताची आज डाऊन आहे मार्केट.
आताच आहे का?
ते काय होतं माहिती का, तुम्ही ना तुम्ही अफवा देऊन टाकी त्या
डाऊन आहे का आज? आवक जास्ती.
हा हा
इकडे वर हे होतं, हे मार्केट तेवढं नाही, आज डाऊन आहे मार्केट.
डाऊन आहे मार्केट. आवक किती आज?
हा डाऊन. आज आवक काय माहिती बऱ्यापैकी
तरी पण आवक जास्त आहे आज बऱ्यापैकी.
डाऊन मार्केट आज.
डाऊन आहे आजचं मार्केट.
काय
हा कोणाचा आहे?
मी तुम्हाला तेवढ्या करता फोन केला, तुम्ही गेले निघून.
हो, तुमचा आहे का?
आता इकडे या ऐका.
काय भाव गेला? सोळाशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता कांद्याची क्वालिटी पहा. सोळाशे रुपये गेलेला आहे.
पुढले आठवडा चालू आहे का?
हा, सोळाशे रुपये हा कांदा गेलेला. सोळाशे किती गेला?
सोळाशेच पूर्ण राहील.
सोळाशेच गेला का? बरं आहे का आजचं मार्केट?
हा बरं आहे.
का रेट कसे आजचे?
सरा सरासरी दोन चारशे रुपये कमी झाले.
दोन चारशे रुपयांनी घसरलं आहे मार्केट. आवक जास्त आहे आज, फुल आहे ना?
आजची आवक फुल आहे.
बघू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये गेलेला होता त्या भाऊचा कांदा. काय भाव गेला भाऊ हा कांदा?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे रुपये. कांद्याची क्वालिटी क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबर आहे.
हा मला भरायचं नाही ना मग आपल्याला.
साईज बघा. एकोणावीसशे रुपये प्रॉपर एकोणावीसशे. कुठून आले आपण?
काय भाव गेला माझा?
यांचे का?
यांचे आहे का?
काय झालं?
बघू शकता मित्रांनो, अठराशे रुपये गेलेला आहे कांदा. क्वालिटी पहा, एकच नंबर आहे कांद्याची.
फोन करा मला, काय भाव.
घेऊ ना. हो, आ, कांदा मार्केट रेट कसे आजचे?
आजचे मार्केट रेट आहे ना दोन हजार पर्यंत.
दोन हजार पर्यंत आहे का?
हो, या काय पावती सहित फोटो काढून घ्या ना, घ्या ना.
दाखवा ना किती गेलेलं आहे. अठराशे रुपये,
हो, अठराशे एक्क्याण्णव अठराशे.
अठराशे.
अठराशे एक्क्याण्णव रुपये.
हो हो, राजेंद्र निवृत्ती कांदळकर.
असं आहे का? काय नाव आपलं? कसं आहे लासलगावचा कांदा मार्केट?
चांगलं मार्केट आहे ना.
चांगला आहे का?
हो हो, चांगला गेला, काय अडचण.
बरा गेला का आजचा? चांगला गेलेला आहे, बघू शकता. एकदम क्वालिटी कांदा आहे, बघू शकता मित्रांनो.
गेला कमी गेला अजून काय गेला कमी गेला, एकोणावीसशे अकरा रुपये गेला आज.
हो, काय भाव गेला आपला कांदा? एकोणावीसशे अकरा रुपये गेला का?
हा, बरोबर पैसे पाचशे रुपये तुटले.
कुठून कुठून आले होते आपण?
सरळ खुर्द.
सारोळे खुर्द. अठराशे एकोणावीसशे अकरा रुपये गेलेला आहे.
एकोणावीसशे अकरा.
पावती बघा मित्रांनो. हे खाजगी मार्केट आहे ना?
हो, खाजगी मार्केट.
कसं आहे आजचं मार्केट? कसं आहे? डाऊन आहे का? एकदम क्वालिटी कांदा आहे, बघू शकता मित्रांनो. एकोणावीसशे अकरा रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघा कांद्याची. आवक खूप प्रमाणात आलेली आहे, बघू शकता मार्केट. खाजगी खाजगी मार्केटमध्ये आपण व्हिडिओ शूट करतोय. एकदम क्वालिटी कांदा आहे आणि आजचा बाजारभाव दोन हजारच्या खालीच आहे.
आपला आहे का का? काय भाव गेला? पंधराशे रुपये गेलेला आहे. बघू शकता, एकदम मोठी साईज आहे कांद्याची, पंधराशे रुपये. बरा गेला का भाव? कसा आहे आजचा? बरा आहे ना?
तुम्ही कुठले?
व्हिडिओ जाहिरात बघू शकता ना, पंधराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. थोडा बुरकट कांदा आहे, मोठी साईज आहे मित्रांनो, बघू शकता. हो नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. भाऊसाहेब रामभाऊ दराडे.
भाऊसा भाऊसाहेब रामभाऊ दराडे, वंजारी.
दराडे. वंजारी.
असं आहे का?
हा.
आम्ही सानप आहे.
सानप आहे काय?
हा, कोण गावचे आपण?
चापडगाव.
चापडगाव. कांदा कोणता आणला आपण?
हा कांदा.
असं आहे का?
हम्म.
निलाव बाकी का?
हा, बाकी.
बाकी का? क्वालिटी चांगली, मोठा साईज आहे. मी काय म्हणतो, आवक किती आज?
बाराशे तेराशे झाला आहे.
बाराशे तेराशे नग दोन हजारच्या खालीच आहे मार्केट आजचं.
दोन हजारच्या खाली. सतराशे अठराशे पडलं ना, दोन तीनशे मार्केट पडलं.
पडलं काय मार्केट? पडलं काय? पडलं का? दोन तीनशे रुपयाने पडलं का? जास्त का?
हो.
आवक किती आज?
बा तेराशे चौदाशे आहे.
म्हणजे लय लय आवक आहे आज. सोमवार सोमवारची आवक लय खूप आहे.
लय आवक. हो.
बघू शकता मित्रांनो, हा संपूर्ण पट्टा आहे. खाजगी मार्केटमध्ये आलेलो आहे आपण. पूर्ण बाजारभाव आपण जाणून घेऊ. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.